नमस्कार मंडळी, मार्केट मराठीमध्ये मी Ajay तुमचं स्वागत करत आहे. आपण बघणार आहोत निफ्टी बँक निफ्टीसाठीचा अनालिसिस, त्याचबरोबर आपण बघणार आहोत एक दोन स्टॉकसाठीचा अनालिसिस. चला आता मग सुरू करूया. मार्केट ऑल टाइम हायच्या आसपास आहे. कालची शॉर्ट व्हिडिओ तुम्ही बघितलात का? त्या शॉर्ट व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं एक कॅन्डल कशी बनलेली आणि ती कॅन्डल निगेटिव्ह बनली का? डेफिनेटली येस. सांगण्याचा प्रयत्न काय करते, लो तुटला तर डेफिनेटली थोडीफार आपल्याला प्रॉफिट बुकिंग बघायला मिळू शकतो. लक्षात घ्या, एक पहिला हाय जो होता तो आपला हा होता अठ्ठेचाळीस हजार सातशे अडतीस आणि त्याच्यानंतर अक्षरशः हजार पॉईंटच्या वरती जवळपास पन्नास हजार पर्यंत गडी पोहोचलाय. म्हणजे विचार करा काय मोठी मोमेंटम आहे आणि केवढा मोठा प्रॉफिट तुम्हाला बघायला मिळाला. लक्षात असू द्या. अं, जवळपास आपली जी रेंज आहे, ज्या रेंजमध्ये मार्केट सध्या ट्रेड होतोय ती रेंज कोणती आहे बघा. आपली सगळ्यात लाडकी रेंज जी आहे ती म्हणजे ही, ह्या रेंजमध्ये ट्रेड होतोय, हे लक्षात असू द्या असं. आणि जर मार्केट असं ट्रेड होत असेल तर सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे काय, याला आपण म्हणू शकतो प्रॉपर प्राइस ऍक्शन. हे लक्षात घ्या. काय म्हणतो मी, प्रॉपर प्राइस ऍक्शन, हे लक्षात असू द्या. म्हणजे प्रॉपर प्राइस ऍक्शन मध्ये ट्रेड होतोय मार्केटमध्ये, लक्षात. म्हणजे जवळपास काय या लोच्या आसपास बाय केला असतात, ठीक आहे, इथे सेल, इथे बाय, इथे सेल, ठीक आहे. म्हणजे जवळपास परत इथे काय आलं होते बाय, इथे सेल, इथे परत बाय, इथे सेल आणि इथे बाय, इथे सेल. त्याचबरोबर काय हायर लोज आणि हायर हायज बनून मार्केट वरच्या दिशेने चाललंय, हे लक्षात असू द्या. ओके, प्रॉपर ट्रेडिंग याला म्हणतात, प्रॉपर प्राइस ऍक्शन म्हणून मार्केट. मी म्हटलं होतं ना, या कॅन्डलच्या आसपास हाय तुटला तर बिंदास बाय करा. कधी म्हटलं होतं, त्या आधीच्या अनालिसिस मध्ये तुम्ही पाचच्या व्हिडिओज काढून बघू शकता. जसं म्हटलं परफेक्ट मोमेंटम आपल्याला बघायला मिळाले. ही ती सपोर्ट रेंज आहे, ही जी ट्रेंड लाईन आहे ना, याचा आधार घेऊन मार्केट एक वरच्या दिशेने मूव्ह करतंय. म्हणजे काय ट्रेंड लाईन काय प्रोव्हाइड करते मार्केटला, एक मोठा सपोर्ट जो आहे हा सपोर्ट प्रोव्हाइड करते, लक्षात असू द्या. आता एक मोठा ऑल टाइम हाय बनवल्यानंतर मार्केट आता आत्ताची जर करंटची जर तुम्ही किंमत बघितलात काय बघा, ह्या रेंजच्या आसपास किंमत बघा जवळपास एकोणचाळीस हजार तीनशे, जवळपास चारशे. आणि कॅन्डल अशी बनली आहे ना, ही जवळपास निगेटिव्ह कॅन्डल आहे, लक्षात घ्या. कॅन्डल बनली आहे कशी ती बघा. आता उद्यासाठीचा ट्रेड होण्यासाठी सर्वात महत्वाचा विषय म्हणजे ह्याच कॅन्डलचा हाय आणि ह्याच कॅन्डलचा लो महत्वाचा आहे. ह्याच्या पाठचं कारण काय, ह्याच्या पाठचं कारण हे आहे की कॅन्डल बनली त्याच्यामध्येच कारण आहे. ओपन इथे झालं, एक मोठा हाय बनवला. आता हाय बनवला म्हणजे थोडक्यात काय, हा मोठा आपल्यासाठी रिजेक्शन झोन आहे. आणि जिथे क्लोज म्हणजे जिथे जिथे सपोर्ट घेऊन बाउन्स बॅक झाला, म्हणजे जवळपास काय इथे थोडाफार काय इथे आपली सपोर्ट रेंज आहे. म्हणजे जवळपास काय मार्केटला उद्या एक चांगली मुवमेंट जर खालच्या दिशेने मुवमेंट द्यायची असेल तर पहिला हा सपोर्ट जो आहे हा ब्रेक करायला पाहिजे, आणि जर वरच्या दिशेने मुवमेंट द्यायची असेल तर हा रिजेक्शन पहिला ब्रेक करायला पाहिजे. हा लक्षात असू द्या, तरच आपल्याला मुवमेंट भेटणार आहे. अन्यथा काय बघायला मिळेल, या रेंजमध्ये जर मार्केट ओपन झालं तर डेफिनेटली या रेंजमध्ये कुठेतरी हॉल्ट घेताना मार्केट आपल्याला बघायला मिळू शकतो, हे लक्षात घ्या. या आपल्या पॉसिबिलिटीज आहेत उद्यासाठीचा ट्रेड, जो मार्केट ओपनिंग वरती सगळं अवलंबून आहे, अवलंबून आहे. जर गॅप डाऊन ओपन झालं, सेलिंग आली तर डेफिनेटली कंटिन्युअसली सेल करू शकता.
पण साईडवे ओपन होऊन खाली आलं तर लो जसा तुटला तर बिंदास सेल करू शकता, हाय तुटला तर बाय करा, अन्यथा रेंज रेंज बाउंड मार्केट तुम्हाला बघायला मिळू शकतं. रेंज बाउंड जर राहिलं तर लक्षात घ्या एक चांगली वोलाटाईल मार्केट राहू शकतं. थोडाफार काय इथे सुद्धा तुम्ही छोट्या रेंजेसमध्ये चांगले प्रॉफिट्स काढू शकता, लाईक स्कॅल्पिंग ट्रेड साईडचे, ते सुद्धा आपण बघणार आहोत कशी काय आपण घेऊ शकतो. एक महत्वाची लेवल मार्क झाली का? डेफिनेटली झाली. आता एक लेवल काढूया छोटीशी. आता जर मार्केट इथून प्रॉफिट बुकिंगला खाली येत असेल तर किती येऊ शकतं जास्तीत जास्त? त्यासाठी आपल्याकडे एक जादूची कांडी आहे, ती म्हणजे कोणती? फिब रिट्रेसमेंट. आता बघा मार्केट जर इथून खाली आलं तर जास्तीत जास्त zero point three zero point five म्हणजे खाली आलं तर डेफिनेटली इथपर्यंत मार्केट खाली येऊ शकतं. लक्षात घ्या, पहिलं टार्गेट जे आहे ही ही लेवल आहे. काय म्हटलं तुटणं गरजेचं आहे, पाठचं कारण हे आहे. ही जर लेवल तुटली तर डेफिनेटली पहिलं टार्गेट आपलं जवळपास काय प्रॉफिट बुकिंग जे मार्केट आहे परत अठ्ठेचाळीस सातशे पर्यंत बघायला मिळू शकतं. जर अडकलं थांबलं तर इथेच कुठेतरी आता थांबू शकतं, त्या रेंजच्या आसपास सपोर्ट घेऊन परत बाउन्स बॅक होण्याचा प्रयत्न करेल, जे आता मी मगाशी सांगितलंय. परंतु जर लेवल तुटली तर परत आपलं इथपर्यंत थोडक्यात काय ही जी प्राइस प्रॉफिट बुकिंग येणं गरजेचंच आहे. एवढी मोठी मुवमेंट जर झाली आहे तर कुठेतरी प्रॉफिट बुकिंग येणं गरजेचं आहे, थोडेफार सेलिंग मध्ये मार्केट येणं गरजेचं आहे, कारण मार्केट जे आहे हा एक झिरो सम गेम आहे, कोणाला फायदा तर कोणाला तोटा, असा हा गेम आहे, लक्षात घ्या. ठीक आहे. सो एक चांगली मुवमेंट झाल्यानंतर थोडेफार सेलिंग जे आहे ती आपल्याला अपेक्षितच आहे, बघायला मिळणारच आहे, हे लक्षात असू द्या. ओके, त्याचबरोबर आता बघा इथून जर येत असेल मार्केट खाली, जर आता मगाशच्या लेवल्स काढल्या ते माझ्यामध्ये तुम्हाला लक्षात असेल, ठीक आहे, तर लक्षात घ्या एक मोठी सपोर्ट रेंज आपली ही आपल्याला बघायला मिळते, ज्याच्यावरती ही मुवमेंट आहे. आता ही मुवमेंट कशावरती आली आहे, ह्या रेंजेसच्या वरती होल्ड करून ही मुवमेंट आली, त्यामुळे एक सपोर्ट रेंज ही आहे, हे लक्षात असू द्या. आणि त्याचबरोबर मार्केट जे आहे आपला फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेज जो आहे, पन्नास ईएमए जो सॉरी एस एम ए जो आहे याच्या इथे आता तो सपोर्ट घेते. एक तर तो सपोर्ट तोडून खाली आला तर डेफिनेटली मुवमेंट तुम्हाला चांगली बघायला मिळू शकते, नाही तसं झालं तर मार्केट इथूनच बाउन्स बॅक परत येऊन वरच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न डेफिनेटली करू शकतो, लक्षात असू द्या. त्याचबरोबर अजून काही लेवल्स काढायच्यात का, काढूयात ना. बघा ही एक लेवल परफेक्ट बघायला मिळते, कोणती बघा ह्या रेंजच्या आसपास, ती ऍड करूया. त्याच्यानंतर इथून खाली येताना ही एक लेवल बघायला मिळते, लेवल्स आपल्या परफेक्ट आहे. वरच्या दिशेने जाताना ही एक रेंज आपल्याला बघायला मिळते, हे लक्षात असू द्या. वरच्या लेवल्स काढूयात नको, जर टिकलं तर वरच्या दिशेने मग तुम्हाला मुवमेंट मोमेंटम अजून बघायला मिळू शकतो. आता आपला ट्रेड परफेक्ट झाला, तर डेफिनेटली परफेक्ट झालेला आहे. ट्रेंड लाईन कशी असेल, ट्रेंड लाईन जी आहे ही आपली थोडीफार आपण अशी काढून घेऊया का, बघा अशी. ओके, समजतंय का, का अशी काढली, अशी काढली असेल फक्त दोन पॉईंट्स, अशी काढली तर डेफिनेटली ह्याच्या बाहेर जाण्याचा प्रयत्न पण ह्याचा सपोर्ट घेऊन मार्केट वरच्या दिशेने गेला आणि त्याच रेंजच्या आसपास इथे सपोर्ट घेताना बघायला मिळतो. त्यानंतर आता ट्रेड कसा होईल, मार्केट जर गॅप डाऊन ओपन झालं ना एकोणचाळीस हजारच्या आसपास, तर सर्वात प्रथम काय करायचं, पहिलं होल्ड करते का बघा, इथे होल्ड करत असेल तर बघा, तर डेफिनेटली तुम्ही या रेंजच्या खाली टिकलं तर डेफिनेटली ह्याच्या खाली जर कॅन्डल तुटत जात असेल तर डेफिनेटली इथे पुट जो आहे हा पी बाय करू शकता, लक्षात घ्या, आणि खालच्या दिशेने टार्गेट घेऊ शकता. परंतु तसं नाही झालं, गॅप गॅप डाऊन ओपन थोडाफार पुलबॅक मध्ये तर डेफिनेटली जेव्हा मार्केट ही रेंज क्रॉस करेल तर डेफिनेटली सीई बाय करून वरच्या दिशेने थोडाफार तीस चाळीस पॉईंटचा टार्गेट घेऊ शकता. आता ही जी रेंज आहे ना ही नो ट्रेडिंग झोन आहे, कारण ह्या ही रेंज व्हॉलाटाईल आहे हे लक्षात घ्या. ही जी रेंज आहे तर इथे ट्रेड घेणं शक्यतो टाळा, आणि घेतलात तर एकदम छोट्या टाइम फ्रेम वरती घ्या ह्या दोन रेंजेस काढून, आणि कशा buy low high sell high या स्ट्रॅटेजी प्रमाणे ट्रेड घेण्याचा प्रयत्न करू शकता. बाईंगची रेंज एकोणचाळीस सहाशे पन्नास जर तुम्हाला अग्रेसिव्ह बाय करायचं असेल तीच आहे, त्याच्यावर टिकत असेल तर तीच, अन्यथा दुसरी बाईंगची रेंज आपल्याकडे नाही आहे मित्रांनो, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर उद्या मार्केट जर इथून ओपन होऊन जात असेल तर डेफिनेटली पहिल्या ह्या रेंज जर पहिली ट्रेंड लाईन तोडू द्या, त्याचबरोबर फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेज आहे त्याच्या खाली कुठेतरी होल्ड करू द्या, आणि ही जी लेवल आहे ही तोडू द्या. ह्या तिन्ही गोष्टी जर होत असतील अशा, ही कॅन्डल तोडून त्या लेवल तोडत असेल तरच सेल करण्याचा प्रयत्न करा निफ्टी बँक, हे लक्षात घ्या. समजलंय का? Simple analysis. आता उडी मारूया थेट कशामध्ये, थेट निफ्टीकडे, आणि एक्सपायरी डे आहे निफ्टीचा. सो एक्सपायरी डे दिवशी आपल्याला निफ्टी कशी बघायला मिळू शकते बघा. आता सर्वप्रथम निफ्टी रिजेक्शन घेताना बघायला मिळते हा एक ऑल टाइम हायच्या आसपास बावीस हजार सातशे सत्तरच्या आसपास. मग जवळपास निफ्टीचा रिजेक्शन कुठे घेता येण्याचा प्रयत्न करते निफ्टी, हा ऑल टाइम हाय. जर ऑल टाइम हाय तुटला तर मुवमेंट आपल्याला चांगली बघायला मिळू शकते का? Definitely yes. आणि त्याचबरोबर एक चांगली सपोर्ट रेंज सुद्धा ऍड करूया, ती म्हणजे बावीस पाचशे पन्नासच्या आसपास, हे लक्षात असू द्या. आता निफ्टीचे एक वाक्य लक्षात घ्या. निफ्टीच्या बाबतीत मी तुम्हाला सर्वांना एक गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करतोय. निफ्टी जर जात असेल वरच्या दिशेने हाईट तोडून तर डेफिनेटली जवळपास तुम्हाला रेंज बाउंड कुठेतरी होल्ड करताना बघायला मिळू शकतं मार्केट, लक्षात घ्या. कारण आता सध्या तरी एक मोठी रिजेक्शन झोन चांगली बनताना बघायला मिळते वरच्या दिशेने, ती म्हणजे बावीस हजार सातशे, हे लक्षात घ्या. आणि सपोर्ट रेंज जी आहे ही बावीस पाचशेची आहे, हे लक्षात असू द्या. ओके, या दोन रेंजेस आहेत. त्यानंतर थोडेफार खालच्या सुद्धा लेवल जे आहेत ते आपण ऍड करून घ्याव्यात. ओके, ठीक आहे, थोडाफार खालच्या लेवलचे जे आपण या ऍड करतोय, हे लक्षात असू द्या. ओके, आता मार्केट इथे वर जाण्याच्या आधी ह्याच रेंजच्या आसपास तो सपोर्ट घेऊन मग गेलेला आहे, हे लक्षात असू. मग ह्या रेंजच्या वरती किती होल्ड करण्याचा प्रयत्न केला लक्षात घ्या, कोणती बावीस चारशे बावीस पाचशे, हे लक्षात असू. ओके, ट्रेंड लाईन जी आहे ही आपली पॉझिटिव्हच असणार आहे. जवळपास ट्रेंड लाईन काढायची झाली तर आपण कशी काढणार आहोत इथे ह्या रेंजच्या आसपास अशी ट्रेंड लाईन आपण काढण्याचा प्रयत्न करतो, हे लक्षात घ्या. आता ट्रेड कसा होईल, सर्वात प्रथम सेल करायचं असेल ना ते ह्याच्या खाली करा, म्हणजे बावीस हजार पाचशेच्या खाली जर होल्ड करत असेल तरच तुम्हाला सेल करायचा आहे निफ्टी किंवा पुट बाय करायचा आहे, हे लक्षात घ्या. कधी बावीस पाचशेच्या खाली टिकत असेल तर अन्यथा बाय करू नका, सोडून द्या, नाहीतर ट्रॅप ऑल लॉस होईल, हे लक्षात. आणि त्याचबरोबर उद्या एक्सपायरी आहे त्याच्यामुळे ऑप्शनच्या किमती येथे फ्लक्च्युएट होणार, हे लक्षात घ्या. सो त्यानुसार तुम्ही ट्रेड तुमचे प्लॅन करा. त्याचबरोबर बाईंगची रेंज हीच आहे आपली. सर्वात होल्ड अग्रेसिव्ह बाईंग म्हणत नाही मी, होल्ड करून जर पुलबॅक मध्ये वर जात असेल तर बावीस सहाशेच्या वरती कुठेतरी सीई बाय करू शकता. टार्गेट घ्या बावीस सहाशे पन्नास ते बावीस सातशे बिंदास आरामात, ठीक आहे. परंतु जर गॅप अप झालं तर फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती सुद्धा होल्ड करणं गरजेचं आहे. फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती होल्ड केलं मार्केटने आणि बावीस सातशेच्या वरती जर टिकत असेल तर अग्रेसिव्ह बाय करा. बाय करा आणि अग्रेसिव्ह बाय करा याचा फारसा फरक काय? अग्रेसिव्ह बाय करा याच्यासाठी की तुम्हाला मुवमेंट चांगली वरच्या जवळपास काय तो ट्रेंड आहे हा कंटिन्यू अपट्रेंड मध्ये होतो एक प्रॉफिट बुकिंग नंतर, हा आपल्याला समजा एक समजू शकतो. आणि फक्त बाय करा म्हणजे काय, छोटे छोटे प्रॉफिट बुक करा, हे लक्षात असू द्या. ओके, गॅप डाऊन झालं तर डेफिनेटली बावीस पाचशेच्या खाली होल्ड करू द्या. टिकली कॅन्डल लो तुटला तरच सेल करा, अन्यथा सेल करू नका, हे लक्षात घ्या. उद्या साईडवेज जर एक्सपायरी झाली तर ती तुम्हाला ह्या रेंजमध्ये कुठेतरी बघायला मिळू शकते. आणि जर तशी नाही झाली आणि डेफिनेटली ट्रेंडिंग व्हायची असेल खालच्या दिशेने तर डेफिनेटली तुम्हाला ट्रेंडिंग अशी बघायला मिळू शकते, हे लक्षात असू द्या. खालचे लेवल सुद्धा मार्केट हे कॅच करू शकतो, हे लक्षात असू द्या. परंतु परंतु मी काय म्हणतोय, जर गॅप अप होऊन जर वरच्या दिशेने ट्रेंडिंग बघायला मिळत असेल, मिळायला मिळायला हवी असेल तर गॅप अप होऊन निघायला पाहिजे मार्केट. जर गॅप अप झालं तर डेफिनेटली त्याच्यासाठी तयार आहे. मग त्यासाठी दोन कंडिशन मीट, फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती आणि त्याचबरोबर बावीस सातशेच्या वरती होल्ड केलं पाहिजे. मग मोमेंटम परत एकदा बघायला मिळू शकते किंवा बाईंग परत एकदा स्टार्ट होऊ शकते, लक्षात. ओके, चला उडी मारूया आता स्टॉक्स वरती. ठीक आहे, खूप दिवसांनी स्टॉक्सचा आपण बघतोय. आता स्टॉक्स कोणते बघूयात. अं, ओके, आता सर्वप्रथम मार्केटमध्ये तेजी चांगली बघायला मिळाली. स्टेट बँकेचा शेअर जो आहे सातशे आठशे पर्यंत पोहोचलेला आहे. आपण थेट डेली टाइम फ्रेमवरती बघू. एसबीआय जर ऑन अदर हँड जर तुम्ही विचार केला तर ऑलरेडी इथे कन्सोलिडेट होता, त्याच्यानंतर ही मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली. आता करंटमध्ये जर डेलीवरती बघितलात ना, एसबीआय जो आहे हा इनडिसिजन आहे. मग जवळपास ही कॅन्डल कशी बनली आहे ती बघा एसबीआय ला, स्टेट बँक ऑफ इंडियाला. जिथे ओपन झालं त्याच्यानंतर मुवमेंट वरच्या दिशेने सुद्धा आली, खालच्या दिशेने सुद्धा आली आणि परत क्लोजिंग जे आहे जिथे ओपन झालं त्याच रेंजच्या आसपास क्लोज जो आहे आपल्याला एसबीआयमध्ये बघायला मिळाला. सो ट्रेड कसा करायचा? आता एवढी मुवमेंट नंतर थोडाफार प्रॉफिट बुकिंग जर असेल तर डेफिनेटली एसबीआय आठशे वीसच्या खाली जर होल्ड करत असेल तर डेफिनेटली सेल करा, हे लक्षात असू द्या. पण बाईंगचं असेल तर डेफिनेटली आठशे पस्तीसच्या वरती टिकत असेल तर बाय करा, अन्यथा जर रेंज बाउंड राहिलं तर डेफिनेटली म्हणजे साईडवेज राहिले तर डेफिनेटली तुम्ही एक ऑप्शन सेल करून दोन्ही साईडने एक या साईडवेज ट्रेडचा थोडाफार एक टाइम डिकेचा फायदा करू शकता, हे लक्षात असू द्या. हा जो ट्रेड आहे बोथ फ्युचर ऑप्शन आणि इक्विटीसाठी सुद्धा तुम्ही वापरू शकता. अपोलो टायर्सचा विचार केला तर चांगली तेजी आपल्याला बघायला मिळाली. लेवल तोडण्याचा प्रयत्न केला, ही रिजेक्शन झोन त्यांनी तोडलेली आहे. फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती क्लोजिंग आहे, पॉझिटिव्ह गोष्टी बघायला मिळतात त्या स्टॉकमध्ये. सो बाईंग रेंज जी आहे अपोलोसाठी तर मी कोणती सांगेन तुम्हाला, खरं सांगू, पाचशे एकवीसच्या वरती जर होल्ड करत असेल तर बाय करा, आणि जर स्विंग करत असाल तर पाचशे एकवीसच्या वरती जर टिकलं तर डेफिनेटली पाचशे पंचेचाळीस पर्यंत सुद्धा स्विंग ट्रेड तुम्हाला बघायला मिळू शकते. एफ एन ओ घेत असाल तर डेफिनेटली फ्युचर ऑप्शन मध्ये सुद्धा चांगला ट्रेड तुम्हाला बघायला मिळू शकते. ट्रेंडिंग मुवमेंट या स्टॉकमध्ये एक्सपेक्ट करू शकतो, हे लक्षात घ्या. परंतु एक गोष्ट आहे, वरतून अशी एक ट्रेंड लाईन आपल्याला बघायला मिळते या स्टॉकमध्ये, कशी अशी, हे लक्षात घ्या. आता ही ट्रेंड लाईन जी आहे तुटणं गरजेचं आहे, तर तुटण्यासाठी ह्या दोन गोष्टी होणं गरजेचं आहे, त्यामुळे मी पाचशे एकवीसची रेंज सांगितली, हे लक्षात घ्या. तुम्ही म्हणाल सर त्या कॅन्डलचा हाय तुटल्यावर का तुम्ही बाय करायला सांगत नाही, त्याच्या पाठचं कारण हे आहे, प्रत्येक गोष्टीला कारण असतं. आता आपण बघतो D L F one of the best stock, नऊशे नऊशेच्या आसपास आहे, जो चारशे पाचशेला होता. ओके, ठीक आहे, one of the best stock आहे, चांगला स्टॉक आहे, फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेजच्या आसपास सपोर्ट घेण्याचा प्रयत्न करतोय, पण ही थोडीफार वीक कॅन्डल बनते रेड कॅन्डल नंतर, लक्षात घ्या, थोडाफार कन्सोलिडेशन फेज मध्ये आहे. सो दोन तीन दिवस आहे, ब्रेकआउट ब्रेकडाऊनचा ट्रेड कसा, दोन्ही बाजून ट्रेड बघायला मिळू शकतो. बाईंग रेंज लक्षात घ्या, इथे एक डिसिजन मेकिंग आहे, नऊशे सव्वीसच्या वरती होल्ड केला तर एक नवीन ऑल टाइम हाय तुम्हाला परत एकदा बघायला मिळू शकतो. ठीक आहे, परंतु जर थोडीफार सेलिंग मध्ये आलं तर डेफिनेटली आठशे सत्तरच्या खाली सेल करा, अन्यथा या रेंजमध्ये कुठेतरी साईडवेजच हा स्टॉक तुम्हाला बघायला मिळू शकतो. ओके, समजलंय का स्टॉकचा अनालिसिस, निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस समजलं असेल आणि तुम्हाला कोणत्या स्टॉकचे अनालिसिस करून पाहिजे असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा, ती आपण करूया, इथे घेऊया तुमच्या नावासकट. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देऊन ठेवतो, तिथे सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. आणि महत्वाचं म्हणजे लाईक कमेंट शेअर चॅनलला सबस्क्राईब करा भरभरून सदस्यांनी. आणि इथे तुमची आता मी रजा घेतोय. धन्यवाद मित्रांनो.